ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. लोकसंग्रहार्थ कर्म भाग एक. ओव्या आहेत एकशे बावन्न आणि एकशे त्रेपन्न आणि गीतेचा श्लोक आहे विसावा. मागच्या श्लोकात भगवंतांनी परमाप्नोती पुरुषः म्हणजे कर्मानेच मोक्षप्राप्ती होते असे म्हटले होते. ती गोष्ट ते आता उदाहरणासहित स्पष्ट करणार आहेत. श्लोक विसावा. कर्मणैव हि संसिद्धिम आस्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. कर्माच्याच योगाने जनकादिकांना सिद्धी प्राप्त झाली. लोकसंग्रहाकडे दृष्टी ठेवून देखील कर्म करणे तुला योग्य आहे.
देखपा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले.
पहा, कर्म मात्राचा मुळीच त्याग न करता जनकादिकांना मोक्षाचे सुख मिळाले.
या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था हे आणि काही एका अर्था उपकारेल.
अर्जुना, यास्तव कर्माच्या ठिकाणी आस्था असणे जरूर आहे. ही आस्था आणखीही एका कामाला उपयोगी पडेल. मागच्या श्लोकात कर्मानेच मोक्ष मिळतो असे सांगून आता या श्लोकात जनकाच्या उदाहरणाने त्यावर शिक्कामोर्तब केलेले आहे. भगवंताने या श्लोकात कर्मणा एव असे शब्द वापरलेले आहेत. कर्मानेच जनकादिकांनी मोक्षप्राप्ती करून घेतली असे चकारपूर्वक म्हटलेले आहे. नवव्या श्लोकापासून सुरू झालेल्या यज्ञाधिकरणाची परिसमाप्ती एकोणीसाव्या श्लोकात करून भगवंतांनी येथून लोकसंग्रहार्थ कर्म करण्याची कशी आवश्यकता आहे हे सांगण्यासाठी हे नवे प्रकरण सुरू केलेले आहे. लोकसंग्रहाची कल्पना व त्याची आवश्यकता हे भगवद्गीतेचे वैशिष्ट्य आहे. उपनिषदात लोकसंग्रहासंबंधी क्वचितच विचार आलेले आहेत. गीतेने मात्र लोकसंग्रहाला कर्मयोगात मानाचे व अढळ स्थान दिलेलं आहे. लोकसंग्रहात लोकानां स्वे स्वे धर्मे प्रवर्तनम उन्मार्गात निवर्तनम च या प्रामुख्याने दोन कल्पना येतात. लोकसंग्रह म्हणजे लोकांचे म्हणजे सर्व विश्वाचेच कल्याण. लोकांना दुर्मार्गापासून परावृत्त करून सन्मार्गाला लावणे म्हणजे लोकसंग्रह. हे कार्य समाज धुरीणांचे, श्रेष्ठांचे, विद्वानांचे, आत्मज्ञानी संतांचे आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे कार्य उंटावरून शेळ्या हाकलण्यासारखे नसून स्वतःच्या आचरणाने दुसऱ्यांना शिकवायचंय. शिक्षकाला स्वतःलाच विषय समजला नसेल तर विद्यार्थ्याला काय शिकवणार? यज्ञ प्रकरणात ब्रह्मदेवाने यज्ञासहित प्रजा निर्माण केली व यज्ञ करून देवतांना म्हणजे श्रेष्ठांना संतुष्ट करा, म्हणजे देवही तुमच्या मनोकामना पूर्ण करतील असे गीतेने म्हटले होते. त्यात कनिष्ठाने श्रेष्ठाशी कसे वागावे याचे मार्गदर्शन झाले. आता लोकसंग्रह प्रकरणात श्रेष्ठ पुरुषाने कनिष्ठाशी कसे वागावे त्याचा विचार चालू केलाय. श्रेष्ठ कनिष्ठ हे एखाद्या वर्णाला उद्देशून नसून गुणभेदाने एखादी व्यक्ती एकापेक्षा श्रेष्ठ व दुसऱ्यापेक्षा कनिष्ठ असू शकते. एखादा दानामध्ये श्रेष्ठ असेल, एखादा विद्येत कनिष्ठ असेल, तर एखादा विद्येमध्ये श्रेष्ठ असेल तर दानात कनिष्ठ असेल. प्रत्येक जणच त्यामुळे काही बाबतीत श्रेष्ठ तर काही बाबतीत कनिष्ठ ठरू शकतो. तेव्हा प्रत्येकाला आपले वागणे श्रेष्ठाशी व कनिष्ठाशी कसे असावे ते कळले पाहिजे. म्हणून भगवंत म्हणत आहेत की लोकसंग्रहाकडे दृष्टी ठेवून सुद्धा तुला कर्म करणे योग्य आहे. ज्ञानदेवाने गीतेच्या श्लोकाचा अनुवाद केला आहे. जनकादिकांनाही कर्ममार्गाने मोक्षप्राप्ती झाली. आता हे जनकाचे उदाहरण कशासाठी दिले ते ज्ञानदेव स्पष्ट करताना म्हणतात की या कारणे पार्था कर्मी होवावी आस्था. जनकाने कर्ममार्गानेच मोक्ष प्राप्त करून घेतला होता, तरी सुद्धा तो निष्काम भावनेने कर्मे ज्ञानप्राप्तीनंतरही करतच होता. हे लक्षात घेऊन कर्ममार्गात आस्था ठेवणे जरुरीचे आहे असे त्यांनी म्हटले आहे. लोकसंग्रहाचा आणखी उपयोग ते पुढे स्पष्ट करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.